जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील अनेक वर्षापासून पंढरपुरातील बंद अवस्थेत असलेल्या जिजामाता उद्यान व पद्मावती उद्यान या दोन्ही बागा हा टीकेचा आणि जनभावनेच्या रोषाचा विषय ठरला होता. शहरातील आबालवृद्धांना फेरफटका मारण्यासाठी, बालकांना खेळण्या बागडण्यासाठी या दोन्ही बागांची दुरवस्था झाल्यानं अन्य पर्यायाचा शोध घ्यावा लागला होता. यातूनच राजकीय पक्ष, संघटना यांच्याकडून देखील पंढरपूर नगरपालिका प्रशासनावर टीकेची झोड उठवली जात आल्यानं वेळोवेळी दिसून आलं होतं. अखेर मागील वर्षी जिजामाता उद्यान दुरुस्ती आणि सुशोभीकरण तसेच पद्मावती उद्यान दुरुस्तीसाठी पंढरपूर नगरपालिकेनं निविदा काढल्या होत्या. जिजामाता उद्यान परिसर हा आजूबाजूच्या रस्त्याच्या समतल नसल्यानं या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नसल्यानं या कामात तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या. कोट्यवधी रुपये खर्च करूनही पुन्हा पावसाळ्यात अथवा इतर वेळीही पाऊस झाल्यास पुढील अनेक दिवस या ठिकाणी पाणी साठून राहण्याची शक्यता लक्षात घेत आराखड्यात काही बदल अंतर्भूत करणं गरजेचं होतं आणि यातूनच सखल असलेल्या या परिसरात मोठी भर घालून पाण्याचा सुयोग्य निचरा होण्याची व्यवस्था करण्यात आली. मात्र यातूनच हे काम काही महिने लांबल्यानं दोन महिन्यापूर्वी पार पडलेल्या आमसभेत देखील हा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला होता. त्यामुळे एक मे पासून या दोन्ही बागा नागरिकांसाठी खुल्या केल्या जाण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याची ग्वाही नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव यांनी दिली होती. आता जिजामाता उद्यानाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून पुढील आठ दहा दिवसात जिजामाता उद्यान जनतेसाठी खुलं केलं जाणार असल्याची माहिती मुख्याधिकारी प्रशांत जाधव यांनी पंढरी वार्ताशी बोलताना दिली आहे. तर या ठिकाणी निर्माण करण्यात आलेल्या स्टेज वजा व्यवस्थेमुळे नगरपालिकेकडून पूर्व परवानगी घेऊन वाढदिवस, साखरपुडा, डोहाळ जेवण अथवा इतर अनेक छोटे मोठे कार्यक्रम देखील करता येणार आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली.